चेंगराचेंगरीचं नेमकं कारण सुद्धा आता समोर आलंय. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दर तासाला जनरलची पंधराशे तिकीटं विकली आणि कोणत्याही ट्रेनमध्ये साधारणपणे पाहिलं तर जनरल बोगीचे हे चारच कोच कोच असतात. प्रत्येक कोचमध्ये सुमारे नव्वद ते शंभर आसनं असतात. पण माहितीनुसार परिस्थितीचा अंदाज न घेताच रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची पंधराशेहून अधिक तिकीटं विकली आणि म्हणूनच शेकडो लोक प्लॅटफॉर्मवरती जमू लागले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर एक्सप्रेस या दोन गाड्या उशिरानं धावत होत्या. त्यामुळे त्यामध्ये प्रवास करणारे प्रवासी सुद्धा प्लॅटफॉर्म क्रमांक बारा आणि तेरा वरती जमले होते, ते वाट पाहत होते. यामुळेच आता प्लॅटफॉर्म पासून पायऱ्यांपर्यंत प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. आसन क्षमतेपेक्षा जास्त तिकीटं विकल्याने ही संपूर्ण चेंगराचेंगरी झाल्याचं आता बोललं जात आहे, म्हणून याला जबाबदार कोण असाही प्रश्न उपस्थित होतोय. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या या चेंगराचेंगरीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि मृत व्यक्तींना त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. मोदींनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलंय, नवी मुंबई रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीमुळे व्यथित झालो. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याप्रती माझी मनापासून सहानुभूती आहे. सर्व जखमींनी लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना आहे. चेंगराचेंगरीत अडकलेल्या लोकांचा प्रशासनाकडून आता शोध सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तर या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सुद्धा नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या चेंगराचेंगरीबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनं धक्काच बसला. या घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्या प्रती माझी सांत्वना आहे असं अश्विनी वैष्णव म्हणाले. आमची संपूर्ण टीम या घटनेत बाधित झालेल्यांना मदत करतेय अशी माहितीही त्यांनी दिली आहे. एकंदरीतच अतिशय भयंकर अशी घटना समोर आलेली आहे. चारशे जणांसाठी जनरलची पंधराशे तिकीटं विकली गेली आहेत आणि म्हणून आता याला जबाबदार कोण, प्रशासनावरती काही कारवाई होतीये का, कर्मचाऱ्यांवरती कारवाई होतीये का पाहावं लागेल.